अप्पे पात्रात अंडी घालून एकदा अशी भन्नाट रेसिपी बनवून तरी बघा, एकदम स्पॉन्जी, चमचमीत व रसरशीत अशी रेसिपी तयार होते. ही रेसिपी नवी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. इथे मी वाटीत पाच अंडी फोडून घेतलेली आहेत. आपल्याला याचे आप्पे बनवायचे आहेत, तर त्यासाठी आपल्याला ह्याच्यात काही साहित्य घालायचं आहे, तर आपण ते साहित्य घालून घेऊया. इथं मी एक मोठा कांदा घेतला आहे, ते एकदम बारीक चिरलेला आहे. आणि इथं मी एक पिकलेलं टॅमॅटो घेतले बघा, टॅमॅटो पिकलेलंच असायला पाहिजे, ते पण एकदम बारीक कट केलेलं आहे. टॅमॅटो आणि कांदा आपल्याला एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे, हे लक्षात राहू द्या. त्याच्यानंतर इथं मी फ्रेश कोथिंबीर घेतली, ते एकदम बारीक चिरलेली आहे आणि थोडं मीठ घातलेलं आहे. आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे मीठ इथे सगळीकडं विक व्यवस्थित मिक्स होईल. त्याच्यानंतर आपल्याला याच्यात एक पोह्याचा चमचा भरून बेसन पीठ घालायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. बेसन पिठाच्या गुठळ्या कुठेही राहता कामा नये, तर आपण हे सगळं व्यवस्थित छान फिरवून घेऊया. इथं बेसन पीठ मी का टाकत आहे, बेसन पीठ मी बाइंडिंगसाठी टाकत आहे, त्याच्यामुळं आपल्या पदार्थाची पण चव खूप छान वाढणार आहे. आणि आपल्याला हे बेसन पीठ सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, कुठंही गुठळ्या राहता कामा नये. तर आता बघा बेसन पीठ इथे सगळं व्यवस्थित बॅटर हलवून झालेलं आहे. इथं आप्पे पात्रात आपल्याला फक्त दोन तीन थेंबच तेलाचा वापर करायचा आहे, तेल जास्त प्रमाणात घालायचं नाही आहे आपल्याला. तर आता मी सगळ्या पात्रात तेल घालून घेतलं आणि आता हे बॅटर चमच्याच्या साहाय्याने आपल्याला थोडं थोडं घालायचं आहे, म्हणजे ते सगळे आप्पे पात्राचे होल भरण्या इतके त्याच्यावर सांडेल असं आपल्याला घालायचं नाही आहे. आता हे सगळं व्यवस्थित आप्पे पात्रात आपल्याला घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला दोन मिनटं झाकून ठेवायचं आहे आणि झाकून ठेवलं ना की गॅसची आच आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आता आपण हे दोन मिनटं झाकून ठेवलं, त्याच्यानंतर हे बघा उघडलेलं आहे. त्याच्यानंतर हे आप्पे आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. बघा किती छान कलर आलेला आहे आणि व्यवस्थित छान भाजलेले आहेत, एकदम मऊ लुसलुशीत आणि स्पंजी झालेले आहेत. तर बघा सब सगळे आप्पे आपले व्यवस्थित छान झालेले आहेत. बघा किती मस्त गोल आकार पण त्याचा व्यवस्थित आलेला आहे दोन्ही साईडनी. तर आता आपल्याला काय करायचं आहे, इथं पॅनमध्ये थोडं तेल घ्यायचं आहे आणि आपल्याला मसाला बनवण्यासाठी इथं बघा मी दोन दालचिनीचे तुकडे टाकलेले आहेत आणि दोन तेजपत्ता टाकलेले आहेत. त्याच्यावर मी थोड्या लसणाच्या पाकळ्या आणि अद्रकचे दोन तीन तुकडे टाकलेले आहेत. आपण हे तेलात व्यवस्थित छान परतून घेऊया. हे थोडंफार परतलं की त्याच्यानंतर बघा इथे आता मी हा लांब लांब चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा एकदम पातळ चिरून घ्यायचा आणि आता कांदा याच्यावर घातला का नाही की आपल्याला फक्त कांद्याचा कलर बदलेपर्यंतच आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला पूर्ण भाजायचा नाही आहे, फक्त त्याचा पांढरा कलर जाईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. तर आता आपण दोन मिनटं कांदा इथं व्यवस्थित हलवून घेऊया. बघा, मी इथंसुद्धा तेलाचा वापर खूप कमी केलेला आहे आणि आप्पे पात्रातसुद्धा तेल आपण खूप कमी घातलेलं आहे. तेलाचा वापर आपण प्रमाणातच करूया. बघा, इथं मी मिक्सरच्या भांड्यात इथं मी एक टॅमॅटो प्युरी करून घेतलेला आहे. आता आपण काय करूया, हा मसाला थोडा गार झाला. बघा, आता मसाला गार झालेला आहे. आपण ती प्युरी साईडला काढून ठेवली आणि मिक्सरच्या भांड्यात हा सगळा मसाला आत्ता भाजलेला घातला, त्याच्यावर थोडी कोथिंबीर घातली आणि हे वाटण बनवून घेतलेलं आहे. तर आता आपण भाजीची तयारी करूया. तर बघा, इथं कढईत मी दोन ते अडीच पळी तेल घेतलेलं आहे. तुम्हाला जरी इथं तेल अजून कमी करायचं असलं तर कमी करू शकता तुम्ही. आता आपण तेलात हा मसाला छान भाजून घेऊया आणि गॅसची आच आपण मीडियमच ठेवायची आहे, नाहीतर मसाला फक्त जळून जातो आणि व्यवस्थित तेल सोडत नाही आणि भाजला पण जात नाही. आपण त्याच्यात इथं एक अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा मीठ आणि त्याच्यानंतर इथं मी धना पावडर आणि काश्मीरी मिर्च पावडरचा वापर केला आहे. काश्मीरी मिर्च पावडर आपल्याला फक्त कलरसाठी वापरायची आहे. तर चला आपण आता ह्या मसाल्यात सगळी हे ग्रेव्ही भाजून घेऊया, व्यवस्थित परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. तर आता हे व्यवस्थित हलवत राहायचं, गॅसची आच आपण मीडियमच ठेवायची आहे. तर बघा, ही आता ग्रेव्ही आपली झालेली आहे थोडीफार. त्याच्यात आपण ही टॅमॅटो प्युरी घालून घेऊया, म्हणजे टॅमॅटो प्युरी पण सगळी मसाल्यात व्यवस्थित छान परतून निघेल. तर आता सगळी व्यवस्थित छान आपण परतून घेतली आहे. त्याच्यानंतर बघा कसं तेल सुटलेलं आहे कडेने, म्हणजे आपली ही मसाला छान भाजलेला आहे. आता त्याच्यानंतर मिक्सरमध्ये वाटण केलं तर त्याच्यात थोडं पाणी घालून मसाला शिल्लक असतो ना तो थोडं पाणी घालून ह्याच्यात ओतलेला आहे. त्याच्यानंतर बघा, इथं मी सुहाना मटण मसाल्याची एक पुडी वापरलेली आहे, ती पण फार तिखट असते, तर त्याच्यासाठी मी घरचा मसाला वगैरे काही घातलेला नाही आहे. तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त तिखट हवा असेल तर तुम्ही घरगुती मसाला पण वापरू शकता. त्याच्यानंतर इथं मी एक लिंबू पिळलेला आहे. लिंबाने आपल्या भाजीला चव खूप सुंदर येते. तर बघा, एक लिंबू पिळून घेतलं, थोडीशी ग्रेव्ही हलवली दोन मिनटं, त्याच्यानंतर याच्यात मी गरम पाणी ओतलेलं आहे. पाण्या गरमच पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे, त्याच्यामुळं भाजीची चव टिकून राहते. तर आता बघा, पाणी ओतले, आता मोहर छान आलेला आहे. गरम पाणी ओतलं त्याच्यामुळं पटकन मोहर आलेला आहे. तर आपल्याला हे अंड्याचे आप्पे ह्याच्यात घालून घ्यायचे आहेत आणि आता ही छान मस्तपैकी आपण दोन चार मिनटं शिजवून घेऊया. पाण्याचं प्रमाण तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता.
आणि बघा शिजल्यानंतर ही ग्रेव्ही आमटी आहे ना जी आपली पाणी ओतून आपण वाढवली ती नंतर दाटसर होतेच, त्याच्यामुळं पाणी तुम्ही प्रमाणात घातलं तरी चालेल. तर बघा आता हे आप्प्यांची भाजी खूप छान झालेली आहे. हे एग्ज आप्प्याची भाजी नवीनच आहे, तर तुम्ही ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि नवी आहे त्याच्यामुळं आवर्जून तुम्ही करून पहा. तुम्हाला हे भाजीवर बबल्स आलेले दिसतात ना, ते कशामुळे आहेत माहिती आहे का? आपले हे आप्पे आहेत ना अंड्याचे, ते एकदम स्पंजी मऊ लुसलुशीत झाले, त्याच्यात हवा भरलेली आहे ना, त्याच्यामुळं ती हवा बाहेर आली, त्याच्यामुळं हे आप बबल्स वर आलेले आहेत. त्याच्यामुळं आपली भाजी खूप सुंदर आणि रसरशीत अशी एकदम होणार आहे. तर भाजी झालेली आहे आणि भाजी एकच नंबर झालेली आहे. तर माझ्या अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.